येवदा येथे शिक्षणाकरिता अनेक विद्यार्थी दररोज येत असतात. 19 जुलै रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर पिंपळोद येथील विद्यार्थी बस क्रमांक MH 40 Y 5099 Yeoda Akola जाणाऱ्या बसमध्ये बसले. त्यानंतर ही बस थोड्या अंतरावर गेल्यानंतर युवक महेश सकलकर, वय वर्षे 21 वर्ष, राहणार वरुड कुलट याने या बससमोर आपली दुचाकी लावून सोबत आणलेल्या तलवारीने बसच्या दरवाजावर वार करीत बसमधील एका मुलीला बाहेर पाठवा, मी तिला संपवतो असे म्हणत, परंतु मागून येत असलेल्या दुसऱ्या युवकाने प्रसंगावधान राखून सदर युवकाला बाजूला केले. त्यामुळे बस पुढे पिंपळोदला निघून गेली व विद्यार्थ्यांना सोडून बस चालकाने बस परत येवदा पोलीस ठाण्यात आणली व घडलेल्या प्रकाराची पोलिसांना माहिती दिली. त्याच दरम्यान पीडित मुलगी व पालक पोलीस ठाण्यात दाखल झाले. पीडित मुलगीची आपबीती ऐकताच येवदा पोलिसांनी तातडीने आरोपीला अटक करून लपवून ठेवलेली तलवार हस्तगत केली व वृत्त लिहिस्तोवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मुलीच्या सांगण्यावरून तातडीने दखल घेऊन सदर आरोपीला अटक केली आहे. त्याने लपवून ठेवलेली तलवार देखील हस्तगत करण्यात आली असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुढील कारवाई सुरू आहे.
पोलीस स्टेशन येवदा हद्दीमध्ये एका पीडितेने तक्रार दिली की एक मुलगा नामे महेश सकलकर याने तिचा पाठलाग करून ST बस थांबून तलवारीने धाक दाखवून तिला खाली उतर असे म्हटले व धमकावले. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये दखल घेऊन 354, 354 अ ड प्रमाणे तसेच आर्म्स ॲक्टप्रमाणे आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे त्याच्यामध्ये गुन्हा नोंदवला आहे. तसेच आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यामध्ये तलवार आणि त्याची मोटरसायकल हे जप्त केलेली आहे. सदर गुन्हा पोक्सो पण लागलेला आहे त्याच्यामध्ये, 8/12 पोक्सो लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये माननीय अंजनगाव सुर्जीचे उपविभाग अधिकारी श्री सचिंद्र शिंदे साहेब पुढील तपास करीत आहे.
पास्को वगैरे लागला काय?
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.